स्वतःच्या सांपत्तिक स्थितीचा काही माणसांना प्रचंड गर्व असतो. नुसती गुर्मी, सगळीकडे अरेरावी, उर्मटपणा, उद्धटपणा. अशांना काहीतरी जबरदस्त नाव ठेवलं पाहिजे असा विचार कित्येक दिवस मनात घोळत होता, पण योग्य शब्द काही सापडत नव्हता. मग अचानक एक नवाशब्द सापडला. आता हा व्हिडिओ पहा, म्हणजे तो शब्द कोणता ते कळेल. हा शब्द कसा वाटतो ते नक्की सांगा आणि तुम्हालाही असा कोणता नवाशब्द सुचत असेल तर आम्हाला अवश्य कळवा. घेऊ दे सगळ्यांनाच आनंद. पैशांमुळे पिसाळलेले असतात त्यांना पैसाळलेले म्हटलं पाहिजे. पिसाळलेल्या श्वानासारखे दिसेल त्याच्यावर भुंकतात आणि कधी कधी चावतात देखील.